नमस्कार सगळ्यांना, मिनी ब्लॉगमध्ये माझ्या तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर हे खवळ्या मासा आणि मळी माशी आहे. तर इथे बघू शकता गोड्या पाण्यातील आहे. इथे मी त्याच्यासाठी वाटप तयार करायला घेतलं होतं. ओलं खोबरं, जिरं, लसूण, कोथिंबीर, टॅमॅटो असं मी सगळं वाटलं होतं मिक्सरला. आणि ह्याच्यामध्ये मी तिखट आणि हळद टाकलं होतं. मासे साफ करायला खूप वेळ जातो, कारण होतच नाही पटपट. त्याला खवळी वगैरे जास्त असतात आणि मासा कसा जास्त बुळबुळीत असतो, म्हणून व्यवस्थित पद्धतशीर साफ करायचा असतो. अशा माशांना काटे खूपच असतात, बरेच काटे असतात, पण चव एक नंबर असते, टेस्ट आमटी छान होते त्याची. ओलं वाटप टाकायचं जे आता मी तुम्हाला दाखवलं ते, त्याच्यामध्ये धने टाकलात तरी चालेल, पण मी कोथिंबीर टाकली होती आणि एक नंबर होता हा. आणि काय आहे ना, वाटपामध्ये आपण थोडंसं वरून तिखट टाकायचं वाटपातच आणि फोडणीला वेगळं तिखट टाकायचं, छान होत होऊन जातं, एक नंबर होऊन जातं. कोकम नाही तर तुम्ही लिंबू पिळलात तरीही चालेल, पण एक नंबर मासे होतात अप्रतिम. जास्त काय त्यांना साफ करायला लागत नाही. हे मी मोठे मोठे मासे वेगळे बाजूला केले आणि जे बारीक बारीक होते त्यांची आमटी केली, कारण ते फ्राय पण छान लागतात आणि बुळबुळीत असतात, एकसारखे हातातून पडत असतात. व्यवस्थित साफ करायचे, काटे पण जास्त असतात त्या माशांना. इथे तिखट मीठ सगळं घेतलं होतं. हे बघा, हे मोठे मोठे मासे मी बाजूला केले होते फ्राय करण्यासाठी आणि आमटीचे वेगळे काढून ठेवले होते बाजूला. तर इथे आता आमटीची तयारी चालली होती. आमटी तर अप्रतिमच होते गरम गरम भाताबरोबर, बाकी काही नाही दिला तरीही चालेल, पण आमटी एक नंबर होते आणि छान असते. जे खाणार नाहीत ते पण आवर्जून खातील, कारण आमटी छान असते. काय काय लोकं मासा खात नाही आमटीतला, पण जास्त मग त्याला काटे असतात म्हणून, पण खाऊन बघा, मस्त असते आमटी. गोड्या पाण्यातील मासे शक्यतो सगळ्यांनाच भेटतात असं नाही, क्वचित कोणाला तरी भेटतात. गावात आहोत त्याच्यामुळे भेटतात. तर इथे मी हे वाटप टाकलं होतं, मस्तपैकी तर्री आली होती. हे बघा, हे मी तुम्हाला मासे दाखवते. आणि आता हे मासे वाफेला ठेवले होते मी, मस्तपैकी वाफेला. आता वाटप टाकते मी वरून, तर एक नंबर होतं, बाप रे बाप, एक नंबर छान होतात, अप्रतिम होतात. आणि काय आहे ना, जास्त वेळ या माशांना शिजवायची काही गरज लागत नसते. एक दोन उकळीमध्ये आरामात दहा पंधरा मिनटामध्ये शिजतात ते, असं काही वेगळं नाही, बघू शकता हे ते. आणि माझा जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. Okay, bye.